Hello guys, welcome back to my channel. तर कसे आहात तुम्ही? चला आता आपण बघू
ghodbandar killa.
ghodbandar killa. तर मग तुम्हाला दाखवतो सगळा नजारा. तर मग चला आता जाऊया आपण. का ते मंदिर.
फोन करतो.
आता तुम्ही बघू शकता त्याला नजारा किती खूबसूरत आहे. आता अजून पण अटी काम चालू आहे. ते खाली
काम चालू आहे.
हम्म.
सोम कुठे गेला?
खाली गेलं बाबा.
हॅलो गाईस, गौतम फॅमिली व्लॉगमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर आता आम्ही आलेलो घोडबंदर फोर्टमध्ये. चला तर दाखवतो तुम्हाला ghodbandar fort कसा आहे. तर बघू शकता नजारा तुम्ही.
चॅनल टाकतो.
ठीक आहे.
त्याच्यात किती सीढी आहे? किती माहिती आहे? 600.
हे बघा, हे काम चालू आहे आता सध्या.
तर चला बघू शकता तुम्ही अटलला नजारा. बघा छत्रपती शिवाजी महाराजचा झेंडा. तर चला मी तुम्हाला दाखवतो टॉपच सगळं. तर चला आता जाऊया आपण. हे बघा अटलला नजारा किती मस्त आहे.
आरामात फिरूया आता, मोठ्या असं जोरात जोरात नाही.
आणि बघू शकता तुम्ही आता किती मस्त नजारा आहे.
आता टॉपवर झेंडा हा बघा, मी तुम्हाला झूम करून दाखवतोय. बघा. चला आपण आता जाऊया वदरे. आता आलाय टॉपवर थोडस, अजून टॉप सीड्या त्याच्या. चला आता बस थोडसच राहिलं. बघा आता बघा, तुम्ही बघू शकता किती मस्त नजारा आहे. आता तुम्ही बघू शकता काही मुलं क्रिकेट खेळतात आहे आणि किती मस्त हवा चालू आहे. थंड आहे थंडी. टाटा. मग चला तुम्ही हा ब्लॉग कसा आहे ते बघा, पहाड, समुद्र. दादा
बघा आपण.
अरे तो दिसतोय ना पाऊस, बघ ना तिकडं मागं अंधार आहे, तो उजेड आलाय. आता इकडं पण बघ.
तुम्ही बघू शकता आता त्या पण पाऊस येणार आहे. बंद तरी चालतंय. हे बघा नडाला नजारा बघा किती चांगला आहे.
अभय
आरामात फिरूया.
गेला तिकडे.
वाटी आता आट्टी नाही येणार आहे.
पाण्याची टाकी किती डार्क दिसत होती आपल्याला, आता एकदम
आता बघू शकता, आता पण पाऊस येणार आहे. आणखी पाऊस येणार आहे. तर आता मग आताशी
मी पकडतो.
आताशी कसं ब्लॉग चालू नाही, कधी पाऊस आला गेला कधी ब्लॉग चालू नाही राहील, काऊन की आता तो कवर पण नाही आहे मोबाईलला. मोबाईल भिजू बी शकतो, त्याच्यानं स्पीकरमध्ये पाणी जाते, त्याच्यानं ऐकू नाही येत, कशी एडिटिंग करता नाही येते ना. त्याच्यामुळे आता मी आता त्याच्यामुळे आम्ही पाऊस आला की आम्ही लगेच घरी जाऊन तुम्हाला सांगतो व्हिडिओ एंडिंग. आता बघू शकता.
मित्रांनो, बघू शकता हा पावसाचा नजारा आहे. ढग पुढे जात आहे.
अभी मजा आएगा ना वीडियो.
आता मित्रांनो, तुम्ही बघू शकता, आता आम्हाला पण पेपर बनवताय. तर मग चला आता आपण घरी झाल्यावर
दर्शील इथे थांब.
वर्ड आहे ना, ते डिलीट कर.
जोरात आला.
तुम्हीच म्हणता
आला आला.
आता इथे पाऊस चालू झालेला आहे.
आज वॉटरप्रूफ टेस्टिंग पण होऊन जाईल.
पाऊस चालू झालाय बघा, सर्व छत्री खाली आलेले. आम्ही पण छत्री घेऊन उभं. हे बघा, सर्व लोक भाग पडतायत.
कारण पूर्ण आहे बघा, या साईडचं काहीच नाही दिसत आहे. पूर्ण आता पाऊस येत चालला, आता हळूहळू हळूहळू वाढत चालला.
जोरात पाऊस चालू झालेला आहे. पाऊस चालू झालेला आहे, आता सर्व पडतायत. आम्ही छत्री घेऊन उभं आहोत. हे बघा.
हे तिथं तुम्ही तिघायलाच तर कमी पडलं.
जोरात पाऊस आलेला आहे.
कट इधर से कट कर दे. असं करावं लागतं.
पप्पा द्या.
अच्छा.
चला.
इधर ही गीला हो गया.
ये इकडे, ये इकडे, इकडे.
पप्पा.
कोण मी तो 2-3 दिवस झाले.
जाय.
लवकर चला. हा, विचार करतो.
फक्त मागं पुढं बघा, कुणाच्या अंगावर नाही उडलं पाहिजे. थांब थांब. ए बाळा, लांब तू काही पण.
शर्ट फाड़
थांब ना, थांब ना, थांब.
हाइट.
हे मस्त वाटतं.